वाहिनीवर तुमचं मनापासून स्वागत. या ठिकाणी आपण लाईव्ह आलेलो आहोत. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष लोटली, मात्र आजही बदलापूर शहरातील हाकेच्या अंतरावरील एक रहिवाशी स्थिती आहे. या ठिकाणी रस्ताच नाहीये आणि या रस्त्याच्या पलीकडे 100 घरांच्या वस्त्या आहेत, जवळपास 500 आहे. ही अतिशय दयनीय अवस्था जी आपण बघतोय, ही सरकारनं कुठेतरी या आदिवासी बांधवांना दिलेली एक प्रकारची भेट आहे आणि या अशाच अवस्थेत हे आदिवासी बांधव जगतायत. हे सगळे या ठिकाणी राहणारे कातकरी समाजातले आदिवासी बांधव याच परिसरात राहतायत. अगदी स्वातंत्र्यापूर्वीपासून काळात या ठिकाणी ते राहत आहेत. मात्र आज स्वातंत्र्याला 75 वर्ष लोटलेली आहेत, मात्र त्यांना आजही मूलभूत आणि पायाभूत सुविधा मात्र मिळालेल्या नाहीयेत. ही अशी तऱ्हा आहे बदलापूर शहराची. बदलापूर शहरातला हा परिसर आपण बघतोय, हा पनवेल रिंग रूट परिसर आहे आणि या पनवेल रिंग रूट परिसरात जेव्हा आपण येतो तेव्हा आपल्याला टोलेजंग इमारती दिसतात, ज्या कोट्यावधी रुपये खर्च करून अगदी प्रशस्त राहणीमान असलेल्या सोयी सुविधांयुक्त अशा टोलेजंग इमारती आहेत. आणि या टोलेजंग इमारतीच्या अगदी सावलीआड हा जो आदिवासी समाज राहतो, या ठिकाणी आदिवासी जो परिसर आहे, या ठिकाणचा कवठ्याची वाडी, या ठिकाणी एक ना दोन समस्यांनी भरलेली ही कवठ्याची वाडी आहे. आणि या ठिकाणी हा कातकरी समाज जो आहे, आदिवासी बांधव, तो आजही समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्यापासून वंचित राहिलेला आहे. आणि या सगळ्यांची काय नक्की समस्या आहे आपण जाणून घेणार आहोत. किती वर्ष या ठिकाणी राहताय, काय समस्या आहे तुम्हाला?
आम्हाला इथे रस्ता पण नाही आणि लाईट पण नाहीच आहे फक्त. पाणी पण नाही आहे इथे आम्हाला. बरेच वर्ष झाले, वरती चढायला लागतो पाणी.
तुम्ही किती वर्ष झाली राहताय?
आणि जमतेम आम्हाला 50च्या वरतीच झाले.
तरी पण अजूनपर्यंत इथे काहीच नाही.
काहीच नाही.
या ठिकाणी अनेक आदिवासी तुम्ही पण
हा, या ना. तुम्ही पण या ना. पाण्याचा
डोंगराळ भागात राहता ना? बोला, काय पाणी भरायला किती त्रास होतो?
पाणी भरावं लागतं ना.
रस्ता कसा आहे?
माझ्या भावाला माहिती आहे, आम्ही राहतो ते आमच्या भावाला माहिती.
काय ताई तुम्हाला त्रास जाणवतो?
आम्हाला आता काही लोक, बायका आमच्या प्रेग्नेंट आहेत, त्यांना या जायला रस्ता नाही. हॉस्पिटलमध्ये पण जर पोटात दुखायला लागला तर मग याला बोलव, त्याला बोलव, असं बोलवून त्यांना घ्यावं लागतंय. पाण्याच्या बद्दल पण काही मोलमजुरी करतात, आई वडील जातात कामाला, पोरांच्या शाळा होत नाही. पाणी भरायला जा, पाणी का नाही भरला, त्याच्यामुळं मुलं पाण्यामुळं शाळेत जात नाही. शाळेमध्ये पण जाताना पोरांना रस्त्याला साप हे दिवे दिसतात जंगलात, म्हणून पोरं कंटाळा करतात.
या ठिकाणी तुम्हाला कुठल्याच सोयी सुविधा नाही आहेत?
कुठल्याच नाही. आणि लाईट पण काही दिवस झाले आमची लाईट पण नव्हती, तर ते आता आम्ही रिपेअर केली कालच.
अच्छा. पाण्यासाठी कधी तुम्ही कोणाकडे पाठपुरावा केलाय का?
कोणाकडे केलता आम्ही भरपूर ठिकाणी मोर्चा बिर्चाला फिरलो, पण आमच्या जाग्यावर दोन टाक्या आल्या, त्यांच्यानंतर बोलले का तुम्हाला वरपर्यंत पण देऊ, पण अजून आल्या नाही.
आता काय सांगतात तुम्हाला?
आता पण तेच सांगतात का नंतर लावू नंतर लावू, पण काय अजून सांगत नाही पुढे.
पाणी अजून नाहीच आहे.
नाही.
मग तुम्ही पाणी कुठून भरता?
खालनच भरतो, अजून पाणी खालीच आहे, वरती आलेलं नाही.
आणि एवढा डोंगर चढून जावं लागतं तुम्हाला?
हो, डोंगर चढूनच भरतो आम्ही.
किती त्रास होतो काकू या सगळ्याचा, किती त्रास होतो तुम्हाला?
जाम होता त्रास, पण काय सांगू आम्ही.
किती वर्ष हा त्रास सहन करताय?
तरी बराच वर्ष होतात.
बरंच आम्ही काही प्रूफ काढले ते पण आमच्यापर्यंत घरी येत नाही, कारण रस्ता नाही, आमची वाडी सुद्धा दिसत नाही झाडांखाली.
बारीक बारीक पोरा पण चढतात.
मग कसे येते?
किती वस्ती आहे तुमच्या वाडीमध्ये?
50च्या वरतीच आहे.
त्या ताई ज्या आहेत त्या त्या गर्भवती आहेत आणि त्या त्या कातकरी वाडीत राहणाऱ्या आहेत.
भरपूर घर आहे.
त्यांनाही हा सगळा डोंगर चढूनच जावा लागतो.
हो हो.
अशा कित्येक बायका असतील ज्यांना त्रास होतोय,
आता तरी पण आमच्या वाडीमध्ये तशा बायका 4-5 आहेत. हो,
गर्भवती बायका, म्हणजे त्यांना हा त्रास होणारच आहे.
होतच.
आणि इतर काय सोयी सुविधा तुम्हाला दिल्या आहेत का सरकारने या ठिकाणी?
काहीच नाही, काहीच नाही सुविधा आमच्या वाडीमध्ये.
पालिकेच्या करभरणा येतो तुमच्याकडे, पावती येते कराची?
पावती आले पण आम्हाला ते जास्त आहे म्हणून आम्ही बोलतो का कमी करा, आम्ही थोडी थोडी भरू, ते सुद्धा करत नाही.
अच्छा. या ठिकाणी या कातकरी समाजातील आदिवासी बांधव ज्या ठिकाणी या डोंगराळ भागात राहतात, त्या डोंगराच्या पायथ्याशी एक नागरी वस्ती आहे, त्या ठिकाणी ही लोक राहतात. काय समस्या जाणवतात तुम्हाला?
आम्हाला भरपूर समस्या आहे इथे आणि प्रशासन पण काहीच बघत नाही आहे इथे. रस्ता नाही, लाईट नाही, एवढ्या अंधारात आम्हाला 11-12 वाजता जायला लागतो रात्रीचा. कुठल्याही गोष्टीत आम्हाला हे नाही, खूप त्रास होतो.
रात्रीचे येताना एवढा त्रास होतो की वरून पाऊस पडत असेल तर एवढं पाणी असं साठलेलं असतं मध्ये पूर्ण, त्यामुळं त्याच्यात साप खेकडे चालतानाच इतकी भीती वाटते की खूप दिवस झाले असं.
आम्हाला फक्त रस्ता इथे व्हावं आणि लाईट पाहिजे.
आणि हा रस्ता बनला तरी त्या गाड्या येतात ना, त्याच्यामुळे अगदी खराब होतो, त्या गाड्यांमुळे अगदी खराब होतो.
रस्ता खराब.
या ठिकाणी काही तरुणी आहेत. तू कॉलेजला जातेस, काय त्रास होतो तुला या ठिकाणी?
आने जाने में प्रॉब्लम होती है, बारिश में तो बहुत ही प्रॉब्लम होती है, कीचड़ से भरा पूरा ड्रेस वगैरह सब खराब होता है। कॉलेज है, क्लासेस है, मेरे को 4 टाइम आना जाना हो जाता है इस वजह से। एंड ना कभी कोई आता है ना कोई देखता है कि कितना खराब है, कैसा अंदर आना पड़ता है, जाना पड़ता है। ना ऑटो अंदर आती है, कितना भी दे हम 70-80 रुपीज़, कोई नहीं आता अंदर तक छोड़ने, ना यहाँ पे कोई है। हमें यादव नगर जाना पड़ता है रिक्शे के लिए।
ये कितने सालों से यही तकलीफ है?
अभी हम तो रह रहे हैं अराउंड 6-7 इयर्स से, तो तब से देख रहे हैं सेम है। 11 हो गया।
15 से।
हम बीच में आए गए थे ना। 11 साल, मतलब घर बहुत पहले लिया था, 2015 में लिया था घर हमने यहाँ पे।
अच्छा.
हाँ.
तो तभी से यहाँ पे ऐसी
ऐसे ही है, कुछ चेंजेस नहीं है, कुछ नहीं है ना, कोई सुविधाएं हैं, कुछ नहीं है ना, ना लाइट्स है कहीं, स्ट्रीट लैंप कुछ नहीं है.
या ठिकाणी रस्त्याची जी अवस्था आहे ती बघतोय आपण. त्याचबरोबर आपण आता या ठिकाणी जी पालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी बसवण्यात आलेली स्मशानभूमी जी आहे उभारण्यात आलेली, त्या स्मशानभूमीची जी अवस्था आहे ती पण आपण बघणार आहोत. हे जे आदिवासी बांधव आहेत किंवा या ठिकाणचे जे रहिवासी आहेत यांचं जगणं तर असह्य आहे, पण मरणानंतर देखील त्यांच्या यातना ज्या आहेत त्या अतिशय कठीण आहेत. या ठिकाणी त्यांना त्या यातना सहन कराव्या लागतात. या ठिकाणी आपण बघतोय ही स्मशानभूमी आहे जी या सगळ्या गावकऱ्यांसाठी आहे, गावकीची स्मशानभूमी जी पालिकेकडून त्याचं सगळं मेंटेनन्स केलं जातं. आणि आज जर आपण ती अवस्था बघूया स्मशानभूमीची, इतकी बकाल अवस्था झालेली आहे. या ठिकाणी पाणी नाहीये, स्वच्छता नाहीये, या ठिकाणी मृतदेह जाळण्यासाठी कुठल्याही प्रकारची सोय सुविधा नाहीये, लाईट नाहीयेत. अशा परिस्थितीत ही जी स्मशानभूमी आहे ती बकाल झालेली आहे. या ठिकाणी कुठल्याही मूलभूत आणि पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या इथल्या कुठल्याच रहिवाशांना मिळत नाहीत. या ठिकाणी अनेक महिलांनी आपल्याला सांगितलेलं आहे की या ठिकाणी एक पाण्याचा नळ होता काही वर्षांपूर्वी, आता तो नाहीये, आता तोही काढण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी त्या पाणी भरण्यासाठी एवढा लांबून येत होत्या, इथून पाणी भरून त्या घेऊन जात होत्या. आपण जेव्हा सामान्य घरात राहतो, एक महिला म्हणून ज्यावेळेला आपल्या घरात कोणतरी एक गर्भवती महिला असते, आपण तिला स्मशानभूमीच्या अगदी जवळपास पण जाऊ देत नाही, फिरकू देत नाही. मात्र या ज्या महिला आहेत ह्या अतिशय मजबूर आहेत आणि ह्या या ठिकाणी येऊन घरात आपल्या लागणारं पाणी भरतात, अशा प्रकारे राहतात. आणि ही जी स्मशानभूमी जी इथल्या रहिवाशांसाठी बांधून देण्यात आलेली आहे, आज आपण हिची अवस्था बघतोय. या ठिकाणी आता जो आहे तो गर्दुल्लांचा आणि भटक्या कुत्र्यांचा वावर या ठिकाणी बघायला मिळतो. या ठिकाणी सतत पाठपुरावा केला जातोय इथल्या काही समाजसेवकांकडून, त्याचबरोबर इथल्या ग्रामस्थांकडून सतत पालिकेकडे पाठपुरावा केला जातोय. मात्र पालिकेकडून कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुविधा जी आहे
केलेलं आहे, परंतु सिग्नलचं
ए, ये ना, तू ये.
रस्ता पाहिजे ना म्हणजे.
रस्ता नाहीये, स्मशानभूमीची पण बकाल अवस्था आहे. काय काय त्रास जाणवतो तुम्हाला?
इथे पाण्याची सुविधा नाही, लाईट नाही, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. पाणी भरण्यासाठी आम्हाला इथे यावं लागतं स्मशानभूमीजवळ.
स्मशानभूमी.
आणि वरती तर इतकी खडतर जागा आहे, पाय सटकतात, चढण्याची तर अजिबात सुविधा नाही, म्हणजे काहीच सुविधा नाही. चढण्याचं सोडा, रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, कशाचंच काहीच नाही तिथं. फक्त राहतात म्हणून राहतात तिथे लोक, दुसरं काहीच नाही.
किड्या मुंग्यांचं जीवन जगण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. आमच्याकडे कोणताच प्रशासनाचा अधिकारी येऊन आमची कधीही विचारपूस करत नाही. आम्हाला काही त्रास होतोय याची कुठल्याही प्रकारची माहिती जी आहे ते प्रशासनाकडून घेतली जात नाही. आपण या ठिकाणी जे सगळी लोक आहेत या ठिकाणी अनेकदा या संदर्भातला पाठपुरावा करताना दिसतात. आपल्याबरोबर संजय वानखेडे जे आहेत, गेली अनेक वर्ष जी आहे हीच परिस्थिती आहे आणि आपण जसं म्हणतोय की स्वातंत्र्यापूर्वी काळापासूनच ही लोक इथे राहतात, मात्र यांना कुठल्याही पायाभूत मूलभूत सुविधा मिळत नाहीयेत. कशा प्रकारे पाठपुरावा करताय यांच्यासाठी?
पाठपुरावा करताना पहिली गोष्ट ताईसाहेब तुमचा आभार, तुम्ही या गोष्टी दखल घेतली. पाठपुरावा करताना असताना खूप त्रास होतो या गोष्टीचा. का त्रास होतो माहिती का? जे मूल निवासी जे इथले लोक आहेत त्यांना मेन मूळ अधिकारच मिळत नाहीये. त्याच्यामुळं कायला आपण अधिकारीकडे गेलो तर उडवाउडवीचे उत्तर असतात त्यांच्या, करूया बघूया, त्याला खूप वेळ निघून जातो. आता आम्ही तर जन्मापासून बघतो आम्ही इथे आहेत. तो काही वयस्कर बोलतो आम्ही 50 वर्षाला त्रास होतो. खूप वाईट वाटतो मनाला, खूप त्रासदायक म्हणजे ही गोष्ट आहे.
आता या स्मशानभूमीची जर अवस्था बघतोय आपण, गेल्या काही वर्षांपासून ही बकाल झालेली आहे. या ठिकाणी कुठलीच सोयी सुविधा नाही. यासाठी काय प्रशासन कुठे लक्ष घालतंय का?
प्रशासनाकडे आपण याचे पत्रव्यवहार केलेले आहेत. गेल्या 10 वर्षापासून पत्रव्यवहार करतात. इथले जे नगरसेवक आहेत सुभाष गोरे साहेब, त्यांचे वहिनी नगरसेवक आहेत, ते समाजसेवक आहेत, ते 10 वर्षावर पाठपुरावा करतात. पण आरक्षित जागा असल्यामुळं पण त्यांनाही सुद्धा कामं मिळत नाही इथे. ही पण खूप मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. तर त्यांनी अक्षरशः त्यांनी किती वेळा पत्रव्यवहार केलेले आहेत, शिवसाहेबांना पण सांगितलेले आहे, विनंती पण केलेली. आता आम्ही परत विनंती करत आहोत प्रत्येक व्यक्तीकडनं का 12 गावं आहेत तिथे, 12 गावाचे इथं येतात.
ही स्मशानभूमी आहे.
हीच स्मशानभूमी आहे आणि इथं सुविधा नसल्यामुळं पलीकडे जायला लागतो. तर ही वाईट परिस्थिती आहे. तर याच्यामध्ये पण दखल घ्यावी. ताईसाहेब तुम्ही पण थोडं याच्यामध्ये लक्ष द्यावं.
या ठिकाणी हा सगळा जो आदिवासी बांधव परिवार आहे या सगळ्यांचा उदरनिर्वाह म्हणजे यांच्या घरातले जे पुरुष आहेत ते मोलमजुरी करतात, या महिला ज्या आहेत त्या घर सांभाळतात आणि जे येणारा जो काही तुटपुंजका पैसा असतो त्यामध्ये त्यांचं घर जे आहे ते त्यांना चालवायला लागतं. आणि अशी परिस्थिती असताना एक साधारण ज्या मूलभूत समस्या आहेत, मूलभूत ज्या गरजा आहेत त्या देखील प्रशासन यांच्यापर्यंत पोहोचवत नाहीये. पाणी नाहीये, रस्ते नाहीयेत, वीज नाहीये.
आरोग्य सुविधा नाहीये या ठिकाणी. या सगळ्या महिलांना जर आजारी पडल्या तर ग्रामीण रुग्णालयात जावं लागतंय. मात्र आपण ह्या रस्त्याची जर अवस्था बघितली तर साधारण माणूस देखील या ठिकाणाहून चालू शकत नाहीये. तर आजारी माणूस असू देत किंवा गर्भवती महिला असू देत, ते या ठिकाणाहून चालत त्या रुग्णालयापर्यंत पोहोचणार कशा? या ठिकाणी निलेश एलवे आहेत. अनेकदा त्यांनी वेगवेगळ्या प्रश्नांसाठी, बदलापूर शहरातल्या अनेक वेगवेगळ्या प्रश्नांसाठी त्यांनी संघर्ष केलेला आहे. त्यामुळे कुठेतरी आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊयात, हे जे मूलनिवासी आहेत देशातले, ज्यांचा खऱ्या अर्थानं या देशावरती अधिकार आहे, त्या अधिकार असलेल्या माणसाला आज जेव्हा कुठून तरी एका सामाजिक संस्थेकडून मदत येते किंवा दान येतो, तर ती मदत किंवा दान त्यांना नकोय, त्यांना स्वतःचा हक्क, अधिकार हवाय याची मागणी ते करतायत. मात्र आजही त्या सगळ्या मागण्यांपासून ते वंचित आहेत.
तथाकथित स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतर या भारतातला भूमिपुत्र अर्थातच आदिवासी हा जो आपला बांधव आहे, हा सर्व मूलभूत समस्यापासून अजूनपर्यंत वंचित आहेत. आता आपण स्वतः प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे, या ठिकाणी स्मशानभूमी असेल किंवा इथे रस्त्यांची सुविधा असेल, इथे कुठल्या प्रकारची शाळा नाही आहे, पाण्याच्या टंचाई तसेच आहेत. मागे मोठा संघर्ष करून आपण या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करून दिली, परंतु तेवढे जे पाणी आहे तेवढं पुरेसे नाही, कारण वरती पण वाडी आहे. तर इथे जवळजवळ 3 वाड्या आहेत, म्हणजे 3 वाड्या म्हणजे 3 ठिकाणी इथे वस्त्या आहेत. वरती जवळजवळ 40-50 घरं आहेत, मध्ये उतरंडीला मध्य ठिकाणी एक काय ती 50 ते 60 घरं आहेत आणि खाली या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात 100 150 असे तिकडे वस्ती आहेत. आणि एवढ्या लोकांसाठी इकडे कुठल्या प्रकारची सोय नाही, इथं अंधार असतो, रात्रीचे साप वगैरे इकडे येतात, म्हणजे ही एक प्रकारची व्यवस्था खूपच म्हणजे भयंकर आहे. आता आपण पाहतो की मुख्य अधिकारी आलेत मारुती गायकवाड, आपण सर्व त्यांचं काम पाहतोय, उल्लेखनीय काम आहे. पण माझं त्यांना विनंती की त्यांनी या कामाकडे पण थोडंसं लक्ष द्यावं. आदिवासी जी वाडी आहे त्या आदिवासी पाड्यांमध्ये वाड्यांमध्ये पण आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण त्यांच्यासाठी शासनाच्या माध्यमातून शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबच्या कल्याणासाठी निधी पण येतो, बरोबर. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा जो निधी आहे, तर माझा प्रश्न आहे त्यांना की त्यांनी तो निधी कुठे वापरलेला आहे, त्या निधीचा उपयोग होतो का, जर उपयोग झाला तर कुठे झाला, त्यांनी त्याचे दाखले द्यावे. आम्ही या विषयाला घेऊन आता लवकरच त्यांची भेट घेणार आहोत इकडचे स्थानिक रहिवाशांना घेऊन. आणि जर का या सुविधांकडे जर तातडीने लक्ष दिलं गेलं नाही तर बहुजन मुक्ती पार्टी, सर्व सामाजिक संघटना, स्थानिक जे काही आदिवासी मंडळ आहेत किंवा संघटना आहेत त्यांच्या वतीने आम्ही आंदोलनाचा इशारा या ठिकाणी देत आहोत. आता आंदोलन करणं आमचा उद्देश नाही, पण जर ते आंदोलन करायच्या अगोदरच जर का त्यांनी या सुविधांकडे लक्ष दिलं, रस्त्यांचं असेल, इकडच्या स्मशानभूमीचं काम केलं तर आम्हाला हरकत नाही. तुम्ही पाहता आता रोडवरती या ठिकाणी सिग्नल लावले जात आहेत, बरोबर आहे. सिक्युरिटीचे साठी आपण कॅमेरा पाहतो, त्याचं पण मोठा बजेट दिलेला आहे. आता जवळजवळ साधारण 70 ते 80 करोडचं नवीन आता विविध प्रभागांमध्ये कामं आलेली आहेत. त्यानंतर जे कॅमेऱ्याचे काम प्रत्येक नगरसेवकाला साधारण 15 ते 20 लाखाचं ॲव्हरेज असं काम दिलेलं आहे. तर जो पैसा त्या ठिकाणी तुम्ही त्या गोष्टींसाठी खर्च करता, ठीक आहे, हरकत नाही, करा, परंतु ह्या पण काही गोष्टी महत्वाच्या आहेत ना. मग हा पैसा जातो कुठे? आपण पाहिलं की TDR घोटाळा झाला किंवा कोरोना काळामधला घोटाळा झाला, फक्त भ्रष्टाचार करणंच उद्देश झालेला आहे का इकडच्या नगरसेवकांचा किंवा इकडच्या प्रस्थापित लोकांचा? इथे आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात किसन कथोरे साहेब काम करतायत. म्हणजे आपल्याला सातत्याने असं सांगितलं जातं, विकासाचे वारे किसन कथोरे. मग प्रश्न असा की विकासाचे वारे आमच्याकडे का नाही आहेत? या आदिवासी पाड्यांमध्ये का नाहीत? आदिवासी पाड्यांमध्ये पण यायला पाहिजे. कारण मी ज्या वेळेला इलेक्शनमध्ये आम्ही प्रचार केला त्यावेळेला आम्ही पाहिलं आदिवासी पाड्यांमध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. तिकडचे रस्ते नाहीत, त्यांना घरकुल योजना नाही आहे किंवा त्यांच्या रोजगाराची कुठली त्यांना संधी उपलब्ध करून दिलेली नाही आहे. म्हणून दरवेळेस या ठिकाणी मुरबाड क्षेत्रामध्ये पण आदिवासीची संख्या साधारण 40 ते 50% आहे मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये, तरी देखील अद्याप आदिवासी जो समाज आहे हा त्यांच्या मूलभूत गरजांपासून, सुविधांपासून वंचित आहे. तर ही खूपच एक दुःखद गोष्ट आहे आणि एक चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली की एवढ्या वर्षानंतर या ठिकाणी सेना म्हणजे शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजून कुठली शिवसेना असेल किंवा भाजपचे असतील नेते या ठिकाणी राज्य करतायत, राज्य करतायत असं म्हणायला हरकत नाही. मग जर ते राज्य करतायत तर मग राज्यकर्त्यांनी इकडच्या गोरगरीब बहुजन समाजातल्या सर्व लोकांकडे का लक्ष दिलं जात नाही, त्यांना जाणीवपूर्वक का दुर्लक्ष केलं जातं? एवढंच नव्हे तर मी पुढे जाऊन सांगेन की शेड्यूल ट्राईब आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी आहेत त्या पण त्यांचे सातबारे फिरवले जातात आणि त्यांची जी काय ती जागा बळकवली जाते. तर हे जे काही चाललेलं आहे, मी सर्वांना हात जोडून विनंती करतोय की तुम्ही जे काय करता त्याच्यामध्ये आम्ही पडू इच्छित नाही, परंतु जर का आमच्या लोकांच्या जर का महत्त्वपूर्ण जी सुविधा जर उपलब्ध झाल्या नाहीत तर तुमच्या सगळ्या फायली आम्ही ओपन करू आणि त्याच्यासाठी मैदानात उतरून तुमच्या विरुद्ध आंदोलन करून तुम्हाला अटक पण करायला लावू. कारण आता म्हणजे पाणी आता नाकाच्या ना डोक्याच्या वरती गेलेलं आहे. आता काही आमच्याकडे मर्यादा राहिलेली नाहीये की तुम्हाला आम्ही विनंती करत बसू. आता विनंतीला मान सन्मान नाही, त्यामुळे आम्हाला हे लक्षात आलं की विनंतीला कोण विचारत नाही. त्याच्यामुळे आता आमची भूमिका आक्रमक आंदोलनाची राहील. बाबासाहेबांनी आम्हाला संविधानामध्ये अधिकार दिलेले आहे की आम्हाला जर हक्क मागून मिळत नसेल तर ते हिसकावून घ्यावं लागतील, ते आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करून मिळवावे लागेल. त्यामुळे संघर्ष करण्याची भावना आमच्यामध्ये आहे आणि बाबासाहेबांच्या संविधानिक मार्गाने आम्ही संघर्ष करून आमच्या लोकांना हक्क अधिकार मिळवून देऊ.
नक्कीच या ठिकाणी आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागला तर तोही आम्ही स्वीकारू आणि आमच्या लोकांना, आमच्या मूलनिवासांना अधिकार मिळवून देऊ. या ठिकाणी बाबा आहेत. बाबा, किती वर्षांपासून राहताय हो इथे?
मला 40-50 वर्ष झाले.
झाले. कुठल्या वाडीत राहता?
इथेच राहतो, कवठेची.
कवठ्याच्या वाडीत. काय त्रास होतो?
इथे त्रास आहे, पाण्याचा त्रास आहे, रस्त्याचा त्रास आहे, रस्ता नाही, लाईट नाही,
आता वय काय आहे बाबा तुमचं?
असं.
65. मग आता जर तुम्हाला काही दुखलं खुपलं आणि तुम्हाला डॉक्टरकडे जायचं असेल, कसं तुम्ही?
कसं येणार आम्ही रात्रीच्या? रस्ता खराब आहे, कसं येणार?
किती वर्ष हा त्रास असाच आहे?
हो ना, त्रास आम्हाला लय होतो.
कधी कोणाकडे काय मागणी केली, पाठपुरावा केलात काय?
शिकार केले, पण काही कोणी लक्ष देत नाही.
नाही देत. काय नाव बाबा तुमचं?
रघुनाथ.
मी जगन वाघ. मी ते माझा जन्म तिथे झाला आणि बरेच वर्षापासून बाहेर नाही, रस्ता नाही, पाणी नाही, काही नाही. हो, हो, बघितलं ना.
जन्मापासून रस्ता बघितलाय तुम्ही इथे कधी? म्हणजे होता चांगला रस्ता?
नाही, पहिले पाय वाट होती, आता मोठा मोठा झालाय.
आपल्या इथून लाईट गेलेलं, त्याचं पण सांग मान्यानं लाईट घेतलेली आहे. ते झाडं बुंद आम्ही तोडायला सांगितलेली, त्यांनी तोडली नाही. ते आमच्या घरावर वारा, पावसाचा वारा येतो, ती सगळी झाडं आमच्या घरावर येतात, झोकल्या जातात. आज उद्याला आम्हाला धोका आहे.
बरोबर.
हा? मुलं बाला आमची लहान आहे, तर आमच्या झोपड्या काय पक्क्या नाही आहेत, कुडाच्या आहेत, लाकडाच्या आहेत.
बरोबर.
मेलं गेलं तर ते मान्याला भरावं लागेल.
बरोबर.
भरपाई.
बरोबर.
मी एवढं सांगते तुम्हाला.
आम्ही राहतो कुडाच्या मातीच्या घरामध्ये आणि आमच्या घरावर जर एखादं मोठं आपत्कालीन संकट कोसळलं आणि आमच्या घरातल्या कोणाला इजा झाली तर त्याची जबाबदारी प्रशासनाला घ्यावी लागेल, कारण सतत आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करतोय, मात्र आजही प्रशासन आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाहीये. या ठिकाणी आपण बघतो, हे सगळे आदिवासी कातकरी समाज जेव्हा या ठिकाणी एकत्रित राहत आहे तेव्हा त्यांना मदत करण्यासाठी अनेक संस्था, अनेक सामाजिक संस्था, अनेक पुढारी जे आहेत ते येत असतात वेगवेगळ्या कारणांसाठी. अगदी निवडणुका आल्या की यांना वेगवेगळ्या वस्तूंचे वाटप देखील केले जातात. मात्र या सगळ्या मूलनिवासांना, या सगळ्या आदिवासी बांधवांना कुठल्याही प्रकारची मदत नकोय. कोण